अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी खेळणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला व त्याच वेळेस त्या किल्ल्याचे नाव विशाळगड असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने इतिहासास गवास इतिहासास गवासणी घालणारा हा किल्ला आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्याला कारण ठरले आहे ते म्हणजे विशाळगडावरील अतिक्रमण. विशाळगडावरील अतिक्रमण हटवावी अशी मागणी गेली अनेक वर्ष झाली या ठिकाणी शिवप्रेमी तसेच गडप्रेमी यांच्या माध्यमातून केली जात होती. अनेक वेळा प्रशासनासोबत या ठिकाणी बैठका झाल्या, परंतु त्या बैक बैठकासुद्धा या ठिकाणी निष्पा निष्फळ ठरल्या गेल्यामुळे ही संपूर्ण घटना या ठिकाणी आज झाल्याची दिसत आहे. अशा या संपूर्ण घटनेचा आढावा घेण्यासाठी आप मी अभिषेक, आपण पाहताय Abhishekvidhate हे यूट्यूब चॅनल. जुलै चौदा जुलैला संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण फते ही मोहीम राबवण्यात आली. गडावरील संपूर्ण अतिक्रमण हटवावे यासाठी यासाठी संभाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. गडावरती स्वतः संभाजी महाराज हे चालून गेले आणि अतिक्रमणावरती पहिला घाव घालण्यात आला. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर ह्या गावामध्ये जाळपोळ आणि दगडफेक झाली आणि या संपूर्ण घटनेचा उद्रेक या ठिकाणी झाला आणि ही संपूर्ण घटना सोशल मीडियावर वे वाऱ्याच्या वेगासारखी सर्वदूर या ठिकाणी महाराष्ट्र. संभाजीराजेंनी घेतलेल्या या भूमिकेच्या विरोधात मुस्लिम संघटनाबरोबरच विरोधकही तुटून पडले. एवढेच नाही तर यामध्ये संभाजी महाराजांचे वडील खासदार शाहूराजे यांनी सुद्धा गड किल्ल्यावरती जाऊन गडाची पाहणी केली आणि त्याचबरोबर त्याच ठिकाणाहून एक पत्रकही काढले गेले. त्या पत्रामध्ये त्या पत्रामध्ये शाहू महाराजांनी या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केलीच गेली पाहिजे अशी मागणी करून संभाजीराजे यांना निर्वाणीचा इशारा त्या ठिकाणी दिला गेला. या संपूर्ण घटनेत कळीचा मुद्दा म्हणजे मशिदीवर घालण्यात आलेला घाव. या घटनेमध्ये संभाजी भिडे यांचा हात आहे आणि ही संपूर्ण घटना संभाजी भिडेंचे धारकर यांनीच तयार केली आहे असे बोलणे या ठिकाणी चालू झाले. त्यामुळे या घटने त्यामुळे या घटनेमध्ये संभाजी भिडेंचे नावही अग्रस अग्रस्थानी असल्याचे या ठिकाणी दिसते आहे. या संपूर्ण घटनेचा परिचय घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी गडकिल्ल्यावरती पोहोचले. किल्ल्यावरती राहणाऱ्या या संपूर्ण लोकांनी या घटनेची माहिती मुख्यमंत्री यांना दिली. त्याचबरोबर गावातील काही लोकांनी हे अतिक्रमण हटवणे थांबवले पाहिजे यासाठी हाय आणि हे अतिक्रमण हटवण्यास स्थगिती द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि एकोणीस जुलै रोजी ही मागणी हायकोर्टाकडून मान्य करण्यात आली आणि या अतिक्रमण काढण्यास स्थगिती देण्यात आली. हायकोर्टाच्या निर्णयामुळे गडप्रेमी त्याच त्याचबरोबर शिवप्रेमी यांच्यामध्ये नाराजी आहे. स्थगितीच्या निर्णयामुळे कहीं खुशी कहीं गम अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली आहे. विशाळगडाच्या ह्या घटनेवरती आपले काय म्हणणे आहे? या ठिकाणी विशाळगडावरील अतिक्रमण काढले गेले पाहिजे किंवा नाही हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी आपण सांगा. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Abhishekvidhate हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.